नमस्कार. बघा, आलो धार काढायला. धार झाले. अं, या साईडला बांधले हवा आणि म्हैस मागं बांधले आपण. धार झाली. तर मित्रांनो, बघा, विषय असा होता, अं, आप आपण अं, म्हणजे मी व्हिडिओ बनतोय ते आणि काय बरेचसे लोक काय करतात माहिती आहे का, आपलं चॅनल सबस्क्राईब करा करत नाही, नुसतं व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. असं काय करू नका, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर बघा, धार झाले. अं, शेंगा काय सगळं झाडून काढले व्यवस्थित. अं, ते बांधले साईडला ती गाडी होत्या, आपण इकडे बांधले. पैसे बघू आपल्या म्हैस या झाले, येईल आठ ते दहा सात येईल म्हैस आपली. कसं आहे, आपण कुठं जायचं आणि म्हैस येऊन बसायची. आणि कसं आहे विषय म्हणजे आमच्या इथं ना शेतामध्ये तो वस्ती आहे, ह्या साईडला वस्ती आहे मागं आपल्या समोर इकडे इथं. आणि हे समोर पण एक वस्ती वस्ती, त्यामुळे कुत्री भरपूर येते. त्यामुळं काय केलं आहे, कुत्री परत फाडतील वासराला किंवा अं, ती नवीन हे असतं ना मांस खातील वा कुत्री वा आपल्या भरतील कुत्री आली तीच बघा वासराला. त्यामुळं सारखंच लक्ष ठेवावं लागतंय, कारण म्हैस झाली याला. साधारण बघा आपल्या इथनं पण एक दोन तीन दोन तर चक्रा होते माझ्या म्हैस कुत्रा किंवा ते आणि आपण हे रान आपण फार टाकलं बघा. अं, दोन दिवसाखाली आपण रान सगळं नांगरून टाकलं. हे रान पहिलं रान कुत्र्याचा आवाज बघा बघा ऊसामध्ये आपल्या ऊस ऊसामध्ये कसलं आहे बघा. तर बघ, हे असं आपण रान पाक नांगरून टाकलं आहे. आता ह्या एकतर माझं अं, कांदा पेरायचं नियोजन चालू आहे, तर केळी बुवा कसंच होते, कारण पाऊस पडेना आमच्याकडे. त्याआधी पावसानं चांगली उघड दिली आहे. साधारण एक महिना झाला बघा, महिना श्रावण झाला पाऊस नाही आपल्याकडे. त्यामुळे बघा सगळी पिकं ना सगळ्यात आता असं करपून निघाली, जी माल आणला पेरलीत ना त्यांचं लय अवघड झाले. आणि विषय कसा माहीत आहे का, पावसानं अवघड दिल्यामुळे मस्त धरण भरले आता आपण काय हरकत नाही. तर आमच्या कॅनल पाणी आले. विषय कसा आहे, जमिनीत जेव्हा एवढी वलवा वल पाहिजे होती ना, आता एवढी वल नाही. आणि वारं भरपूर असल्यामुळं ना पाणी पाणी पण जास्त सुटून नाही. असं आपल्या भागात आपण कॅनल जवळ असल्यामुळं ह्याला लई फरक पडते. पण इतर एक गोष्ट सांगायचं झालं तर बघा, सगळ्यात पिकं सगळं पाणी आलं ती त्यात काय आले ही ऊन आणि वारं, त्यामुळं जी आपण उडीद, सोयाबीन, मूग, मटकी काय आपण खरीप पेरलं ना, सगळी पिकाला पाणी आली ती आणि पाऊस नाही. पावसानं चांगली अशी वड दिली. I hope मी लवकर पाऊस सुरू होईल बघा, असा अंदाज आहे. कारण आता सध्या कोकणाकडे पाऊस चालू आहे आणि एकदा कारण नारळी पौर्णिमा झाली. आता आपण आमच्याकडे तर नारळ पौर्णिमा पाऊस इकडे पाऊस येत नाही आमच्याकडे. मग नारळ पौर्णिमा झाल्यानंतर परती पाऊस आमच्या हमखास पडतोय. आणि आता आता ज्वारीच्या हिशोबानं आता आपण सगळं आमचं तयार करून घ्यायचं ते आता आपण वर सगळं नांगरून बाय बाय करून ठेवले. आता गणपतीच्या पेडमध्ये आपली वर लागण पण आहे दोन एकर आणि आपण वर परत ज्वारी, गहू आहे, कारण आपण गेल्या वर्षी काय गहू पेरलं नव्हतं, ह्या वर्षी आपण करणार आहे सगळं. तर आपण ह्या वर्षी खरीप केलं नाही. वर सगळं काम सगळं झालं बघा. आता इथं काम सगळं झालं सगळं सगळं शेंगा चला बा, जेवण झालं, सगळं दुकान आता हो आता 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 दुकानात चालू माघार आता पाऊस त्याला गाव त्याला काढ चालू काढ आता ठेवायच्या. नमस्कार बघा, आलो बाहेर तोडायला हवा आलो बघा. असं आपण काय तुम्ही बघा वैरण वैरण आता अशी गावाकडे शेतकऱ्याचं जीवन ना मग काय पडलं बघा. शेतकरी बघा असल्या असल्यात काम करते. शेतकरी जीवन काय असं वाटते सोपं आहे, पण अवघड आहे. सगळं शेतकरी जीवन म्हणजे शेती शेतीत असते ना, त्यापेक्षा शेतकरी रिक्षाला घाबरत नाही. ऊन, वारा, पाऊस काय सहन करून शेती करते. बघा, सापाच कातून किती मोठं पडलं बघा. तर फार चढे बघ, काळ्या पट्ट्या सगळ्या. लय अवघड आहे बघा. झाडाच्या वैरण काढतो पहिल्यांदा. वैरण टाकले बघा. मला होतो मग वैरण. आता वैरण कांड करतो, म्हणजे कुट्टी करतो. वैरण कुट्टी करून झाडात नेऊन करतो. तर बघा, तरीच बांधले बघा, काय बांधले खायला काय आता. बघा, आलो शेतामध्ये धार काढायला. मग आता आजचा इथे शेवट करतो, काम आहे. भेटू उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो चॅनल सबस्क्राईब करू नका. आज पाणी बघून पडले, आज वारा आत्ता सुटायला लागले. तर बघा, मग आता व्हिडिओ शेवट करतो. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा.